फाल्गुन पौर्णिमेला राजापूर येथे गंगेचे आगमन झाले असून मूळ प्रवाह प्रवाहित झाला आहे. सध्या सगळीकडे शिमगोत्सवाची धूम आहे. राजापूर उन्हाळे येथील प्रसिद्ध गंगामाईचे आगमन झाले आहे. या ठिकाणी 14 कुंड आहेत. काशी कुंडासह गंगा स्थळावरील सर्व 14ही कुंडांमध्ये पाणी आले आहे. यातील काही कुंड फुल्ल भरले आहेत. आता भाविक गंगा स्नानासाठी या ठिकाणी येत आहेत. राज्यातल्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून अनेक पर्यटक तसेच भाविक या गंगामाईच्या दर्शनासाठी राजापुरात येत आहेत.
मी कोल्हापूरहून आलो आहे. राजापूर या ठिकाणी आज गंगेचे दर्शन मिळालं मला इथे. तर होळीनिमित्त आम्ही इकडे फिरायला कोकणमध्ये, तर गंगेचं दर्शन आज मला इथे मिळाले चांगलं असं. म्हणजे टोटल 12-13 कुंड आहेत. पूर्ण गंगेचा उगमस्थान प्रथमच आम्ही पाहिलं, खूप चांगलं वाटलं.
राजापूर कालच गंगामाईचे आगमन झाले आहे. राजापूरची पवित्र स्थान हे गंगास्थान आहे आणि कालच्या या पौर्णिमेच्या होळी सणानिमित्त गंगामाईचे आगमन झालेलं आहे. ही राजापूरवासियांसाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि ह्याचं पवित्र राखण्यासाठी आम्ही या गंगामाईच्या इथे आलेलो आहे स्थानात. आणि ही गंगा आत्ता आलेली आहे, तर एक आम्हाला एक आनंद असा आहे की जे काल होळीचा सण झाला, दर 5 वर्षानंतर 2 वर्षांनी गंगा होळी जी आहे धोपेश्वरची ती आपल्या इथे चौकामध्ये येते आणि त्या धोपेश्वराच्या भेटीसाठी गंगामाई आले असं एक कुठेतरी घडल्यासारखं असं वाटत आहे आम्हाला. आणि ही गंगा खरी याचे स्थान आहे ते काशीला आहे आणि ती गंगामाई आपल्या राजापूरला अवतरते याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि ह्या गंगामाईच्या स्थानासाठी आम्ही आज राजापूरवासी इथे प्रकट झालेलो आहोत. धन्यवाद.
आज प्रतिगंगा म्हणून ओळखली जाणारी राजापूरची गंगा, त्या गंगेचं आगमन झालेलं आहे. काशीची जी गंगा आहे तिकडे जाणं तर आपलं होत नाही, पण या ठिकाणी असलेली आपली पवित्र आणि मंगलमय राजापूरची गंगा, जिचं आज कालच आगमन झालेलं आहे आणि सर्व भाविक इथे गंगेचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. एक प्रसन्नमय वातावरण सगळीकडे निर्माण झालेलं आहे. कालच कोकणामध्ये शिमगोत्सवास सुरुवात झाली आणि त्या शिमगोत्सवाच्या आनंदात अजून भर म्हणजे ही राजापूरची गंगा आपल्या भेटीला आलेली आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी आलेलो आहोत, स्नान केलेलं आहे, पवित्र अशा गंगेचं दर्शन घेतलेलं आहे. सर्व भाविक भक्तांची गर्दी होत आहे आणि सर्वजण या मंगल वातावरणाचा आनंद लुटत आहेत.
Loknayak news.